रामकृष्ण हरी मंडळी, तर आपला विठुराया म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आणि विठुरायाचा उपवास म्हणजे आषाढी एकादशी. समध्या महाराष्ट्राचाच उपवास असतोय, आमचा बी होता. काल बनवलं होतं sabudana vada, म्हणलं चला recipe टाकूया. तर इथं पहिल्यांदा चटणी बनवाय घेतली. चटणी बनवाय काय करायचं, मिक्सरचं बारकं बघून भांडं घ्यायचं, त्यात टाकायचं ओलं खोबरं, शेंगदाणं भाजून जरासं, नंतर मिरची आणि दही, चवीपुरतं मीठ आणि साखर आणि बारीक वाटून घ्यायचं. नंतर करायचं आहे मसाला आपल्याला साबुदाणे वड्यासाठी. त्यासाठी बी काय करायचं, सेमच सगळं सामान घ्यायचं, पण पाणी बिना टाकता ओबडधोबड वाटून घ्यायचं. दही टाकायचं नाही बरं का, नाही तर दही पण टाकाल त्याच्यात. नंतर काय करायचं, उकडून घ्यायचं तर बटाटा, 3-4 बटाटा घ्यायचं तर उकडून. आता तुम्ही किती माणसांसाठी बनवताय त्याच्यावर आहे. आणि रातभर साबुदाणे भिजत ठेवलंच असतील तुम्ही आठवणीनं, ते सुद्धा उपसून घ्यायचं. तर त्याच्यात ते बटाटे आणि केलेलं वाटण आणि चवीपुरतं मीठ ते समजा टाकायचा आणि मस्तपैकी गरगरीत असं sabudana vada बनवाय घ्यायचं. तर sabudana vada आहे का नाही, ते लय बी मोठं बनवायचं नाही, लय बी बारकं बनवायचं नाही, तर व्यवस्थित आकारानं बनवून घ्यायचं, म्हणजे पुरत्यात जरा. नंतर तेल आहे ना ते कडकडीत गरम करायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला कुरकुरीत होईस तर sabudana vada आहेत ना तळून घ्यायचा. इथं लय बारीक गॅसवर बसायचं नाही खेळत, नाहीतर sabudana vada फुटतोय आणि तोंडावर मग रांगोळीच निघत्या बघा, नंतर म्हणाल सांगितलं नाही. त्यामुळं का नाही मध्यम आकार गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर sabudana vada तळून घ्यायचं. तर बघा कसं भारी दिसतात. असं sabudana vada घ्यायचं तर ताटात आणि बनवली चटणी ती घ्यायची आणि वरपायचं आणि सबस्क्राईब करायचं.